वाशिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील राजमुद्रा अवमान प्रकरणी जिल्हा अधिकाऱ्यांसह दोषी अधिकाऱ्यांवर जोपर्यंत तक्रार दाखल होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण मागे घेणार नसल्याचा निर्धार उपोषणकर्ते समाजसेवक अनंत तायडे यांनी केला. एप्रिल दोन हजार अठराला नगर परिषदेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सौंदर्यीकरणाच्या नावाखाली उभारलेल्या अशोक स्तंभ राजमुद्रा शिल्पाला चार सिंह न उभारता केवळ तीन सिंह उभारले असल्याने राजमुद्रेचा अवमान झाला असल्याचा आरोप तायडे यांनी केला आहे. जिल्हाधिकारी यांच्या सत्यता लक्षात आणूनही जिल्हाधिकारी यांनी दोषींच्या बाजूने निकाल दिला. जिल्हाधिकाऱ्यांसह दोषींवर गुन्हे दाखल करण्याची तक्रार अनंत तायडे यांनी शहर पोलीस स्टेशनला दाखल केली. पोलिसांनी दोषींवर गुन्हे दाखल न केल्याने अनंत तायडे यांनी पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
प्रश्न असा आहे की या ठिकाणी राजमुद्रेचा अवमान होतो. पोलीस स्टेशनला हे सगळं माहीत आहे. पोलीस स्टेशनला मी राज्य परिवहन नियम व कायद्याची प्रत दिलेली आहे. वाशिम पोलीस स्टेशनला मी शासन मान्य राजमुद्रेच्या वर्णनाची प्रत दिलेली आहे. पोलीस स्टेशनला मी राजचिन्ह जी राजमुद्रा आहे याची या याचं छायाचित्रही दिलेलं आहे. हे छायाचित्र कलेक्टरच्या दरवाजावर आहे. याचीच माहिती मोरे साहेबांना आहे. आणि हे सगळं सत्य असताना हे सगळे कबूल करतात, सगळे अधिकारी कबूल करतात की ती राजमुद्रा आहे, सर्व काही आहे, सर्व काही, पण कोणी कारवाई करत नाही. म्हणून माझा असा प्रश्न आहे की ही जी अवमानना झालेली आहे, जी राजमुद्रा संबंधित अधिकाऱ्यांनी नाकारलेली आहे किंवा जी राजमुद्रेच्या संदर्भात ज्यांना अधिकार आहे त्यांनी त्याच्या अधिकाराचा वापर करून संबंधितावर कारवाई केलेली नाही, ते शासन पुरस्कृत अवमान नाही. निदान याच्यातनी कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता, माझा काय कोणी दुश्मन नाही आहे, माझा काय कोणी वैरी नाही आहे, परंतु हे राष्ट्रहिताचा, राष्ट्राच्या प्रतीकाचा सन्मान झाला पाहिजे. म्हणून सर्व जणांनी आपापल्या स्तरावर आपापल्या परीने याचा निषेध नोंदवावा. गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नाही.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.